पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव पी पी येथील सत्याहत्तर वर्षीय महिलेस क्षुल्लक कारणावरून करण्यात आलेल्या मारहाण प्रकरणी एका जणावर एकवीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव पी पी येथील गंगूबाई नारायण गायके, वय सत्याहत्तर वर्ष, या महिलेस शेतातून गाय चारण्यासाठी नेण्याच्या कारणावरून विनायक तुकाराम डोईफोडे यांनी अश्लील भाषेत शिवीगाळ करत थापडबुक्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना एकवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता मोरेगाव येथील पोलीस पाटील तुळशीराम मगर यांच्या शेत परिसरात घडली. गंगूबाई गायके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम दोनशे शहाण्णव, एकशे पंधरा अब्लिक दोन, तीनशे एक्कावन्न अब्लिक दोन तीन भारतीय न्यायसंहिता अन्वये विनायक डोईफोडे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.